टेलिफोनचं बिल, इलेक्ट्रिकचं बिल, धोब्याचं बिल, वाण्याचं बिल, सगळी बिल देखी देखोच आहे, दुसरं काही नाहीच आहे. हे काय आणि कुणाचं बिल आहे कुणास ठाऊक. याहू!
काय चावलं काय रे?
चावलं नाही यार. Good news for you.
काय झालं
तुला बघायला उद्या एक मुलगी येणार आहे.
म्हणजे?
आपल्या जाहिरातीचं उत्तर आलं.
आपल्या जाहिरातीचं?
आपण नाही का जाहिरात दिली होती तुझ्या नावानं, सुंदर गुणी चांगली मुलगी पाहिजे म्हणून, उत्तर आलं.
तू काय येडा आहेस काय? कशाला माझ्या मागे लागलाय उगाच? गेल्या वर्षभरात तू तीनशे पासष्ट जाहिराती दिल्या असशील आणि सातशे पन्नास मुली बघून घेतल्या असशील. मी जाहिराती देतो, तू मुली बघ.
तुझ्यासाठी यार, तुझ्यासाठी.
माझ्यासाठी? पण त्यातली एक तरी मुलगी आतापर्यंत माझ्यासाठी पसंत केलीस काय? पोरी मात्र बघून घेतल्यास
अरे पण एक तरी मुलगी पसंत पडायला नको का?
का? आतापर्यंत पाहिलेल्या मुलीत एकही गुणी आणि देखणी मुलगी तुला आढळली नाही?
एक गोष्ट लक्षात ठेव, आजकालच्या मुली एकतर गुणी तरी असतात नाही तर सुंदर तरी असतात.
कोणी बघितलंय? आतापर्यंत इतक्या मुली सांगून आल्या, सगळ्या तूच बघितल्यास.
ओ, आपलं काय ठरलं, तुझ्यासाठी मुलगी मी पसंत करायची म्हणून.
केव्हा म्हातारा झाल्यावर?
आता ते मी
हे बघ, यापुढे जी मुलगी येणार ते मीच बघणार.
अरे मी गुदमरलो, खाली ठेव. ते काही नाही, उद्या ऑफिस सुटल्यावर दुसऱ्या पिक्चरला जाऊन बसायचं, मुलगी मी बघणार.
ठीक आहे ठीक आहे, ही शेवटची मुलगी.
हा हा
पण यापुढे जर मुली बघायची हौस असेल तर शाळेसमोर जाऊन उभा राहा, पण मी असली जाहिरात देणार नाही आणि पैसे अजिबात देणार नाही.
नको देऊस, नको देऊस पैसे, नको देऊस.
हा हा,
पण उद्या पाहुणे मंडळी येणार, त्यांच्या चहा पाण्यासाठी पैसे लागणार, पन्नास रुपये तरी दे.
ते मीच द्यायचे.
मग मुलगी तुला बघायची आहे, मला नाही.
घे,
हे विकून किती मिळणार?
धुवून ठेव, पैसे मागतोय.
धू मी सगळी तयारी झाली, आता कधी येते कुणा? आली वाटत, अनिलची भावी वधू आली. कशी आहे कुणास ठाऊक, तर सगळा खर्च फुकट जायचा. शांतादुर्गे, आता शांतादुर्गे, सर्व काही गोडी गुलाबीनं पार पडू दे. माझी निवड सगळ्यांना पसंत पडू दे. आमच्या घरात लक्ष्मी येऊ दे. थांब लक्ष्मी, दरवाजा उघडतो, दरवाजा उघडतो. Welcome. वेल
अनिल देशपांडे. अहो अनिल देशपांडे तुम्हीच का? की आम्ही चुकीच्या पत्त्यावर आलोय?
नाही नाही, तुम्ही बरोबर पत्त्यावर आलात. या ना, आत या ना, मी तुमचीच वाट पाहत होतो.
वा, सुंदर आहे.
खरंच फार सुंदर आहे.
अहो मी फ्लॅट बद्दल बोलतोय.
मी फ्लॅट झालोय,
रंग सुद्धा आवडला.
मला सुद्धा आवडला,
हं? काय?
रंग आवडला.
हा
तुम्हाला कसं वाटलं आमचं घर? हे आहे ते आहे हे.
हा
प्लीज तुझ्यासाठी दुसरी बघूया, ही मी बुक केली आहे.
काय एरिया किती आणि इथं राहतो कोण कोण? आई वडील आहेत का? आणि असले तर ते इथंच राहतात की गावाला असतात? गावात तुम्ही भावंड किती आणि नोकरी कुठे करता? पगार किती मिळतो? अहो मी तुम्हाला विचारतोय.
साडेसातशे स्क्वेअर फूट.
हा पगार साडेसातशे स्क्वेअर फूट?
पगार मला वाटलं फ्लॅटचा एरिया विचारलात.
तो विचारून एक वर्ष झालं.
त्या वर्षी मी नव्हतो, आपलं माझं लक्ष नव्हतं.
काय ते माझ्या लक्षात आलंय.
तुम्हाला बाथरूम दाखवू?
काय बाथरूम?
बेडरूम सगळा फ्लॅट.
तो आम्ही बघतो.
हा बघा.
हे बघ कल्पना, तुला काय विचारायचं असेल तर तू त्यांना विचार.
हो काय
आणि हे बघा, तुम्हाला काय विचारायचं असेल तर तुम्ही विचारा.
हो, पुढे बाल्कनी आहे, जमलं तर तिथनं जीव द्या.
हा बघतो.
तुमचं नाव?
कल्पना.
ब्युटिफुल.
ईश,
तुमचं लाजणं सुद्धा ब्युटिफुल.
प्रश्न विचारते ना?
हा मग विचारतो ना, पण आता जो आतमध्ये गेलेला म्हसोबा तुमचा कोण?
मामा.
मा I am sorry, मला वाटलं मामा.
असू दे असू दे.
हा.
पुढचा प्रश्न.
तुम्हाला जेवण करता येतं?
मला जेवण करता नाही येत.
चालेल, आपण रोज हॉटेलमध्ये जेवू.
तुम्ही काय करता?
मी कविता करतो.
म्हणजे मला नोकरी करावी लागणार?
नाही नाही, मी नोकरी सुद्धा करतो. कविता हा माझा छंद आहे.
मग एखादी कविता म्हणून दाखवाल?
समोर मूर्तिमंत कविता उभी असताना वेगळी कविता काय करायची?
मग माझ्यावरच एखादी कविता करा ना.
नक्की करीन, पण तुमचा वाढदिवस असेल त्या दिवशी.
आजच माझा वाढदिवस आहे.
काय सांगताय काय?
हो.
Many many happy returns of the day.
Thank you.
Many. तुमच्या घशाला काय झालं शकुनी मामाला?
काय अनिल देशपांडे, झालं का बोलून?
आता तर कुठे वाढदिवसापर्यंत आलो, आपली सुरुवात झाली आहे.
हम्म, मला वाटतं सुरुवातीला एवढं पुरे नाही का?
पुन्हा कधी भेटणार?
बघू, आम्ही कळवू.
फोन नंबर लक्षात ठेवा, six two eight four five four five.
विसरलो तर डिरेक्टरी सापडेल. चल का.
तुम्ही लक्षात ठेवा, six two eight four five four five, six two eight four five four five.
Bye.
Bye. Six two eight four five four five, six two eight four five four five. या six two eight four five four five six. बापरे, अनिलसाठी मुलगी बघायला गेलो आणि मीच तिच्या प्रेमात पडलो. आता काय करायचं कळत नाही. अनिलला तोंड कसं दाखवायचं?
<laughs> काय रे, काय झालं?
ते काय ते हे
अरे ए ए मुलगी पसंत पडली?
नाही, काय झालं ते?
छोड यार. अरे नाही पसंत पडली तर नको पडू दे. हे बघ, जगामध्ये चारशे कोटी लोकांमध्ये दोनशे कोटी तरी मुली आहेत.
हो.
आहेत आहेत मला माहिती आहे ना. अरे कधी ना कधी तरी माझ्यासाठी वधू सापडेल की नाही तुला?
या वेळेला काय गंमत झाली?
गंमत सोडून दे यार, तू काय काळजी करू नकोस. पुन्हा जाहिरात दे. अरे माझा सगळा पगार जाहिरातीची बिलं देण्यात गेला तरी बेहतर आहे.
अनिल प्लीज माझं ऐकून घे. अनिल, मला ती मुलगी पसंत पडली.
Really? Oh, thank you, thank you very much यार. म्हणजे शेवटी तू माझ्यासाठी मुलगी पाहिलीस
हा, तुझ्यासाठी मुलगी पाहिली माझ्यासाठी.
आणि पसंतही केलीस. काय
त्याचं काय झालं, ती इतकी गोड होती की तिला पाहताच मी तुझ्यासाठी बघतोय विसरून गेलो रे.
म्हणजे?
मी तिच्याशी लग्न करणार आहे.
अरे माझ्यासाठी निवडलेल्या मुलीशी तू लग्न करणार?
नाही, माझं ऐकून घे मी काय म्हणतोय.
अरे काय मित्र मित्र म्हणतो आणि माझ्याशी दगाबाजी करतो.
नाही, मी काय,
एक शब्द बोल नकोस. अरे मी तुझ्यासाठी एवढं केलं त्याची तू अशी भांग फेडतो.
ठीक आहे, तू कर तिच्याशी लग्न, आयुष्यभर तसाच राहतो.
रडतो काय? रड रड, आणखी थोडा रड. अरे मूर्ख कुठला, अरे उठ, माझ्या आनंदात सहभागी हो. मुलगी आवडली ना तुला?
आता काय त्याचा उपयोग, देऊन टाक पडे.
घेऊन टाक, घेऊन टाक, घेऊन टाक, घेऊन टाक.
घेऊ म्हणजे
अरे लवकर मुहूर्त शोध आणि पटकन लग्न करून टाक.
काय सांगतोस काय अनिल? आता काय झालं, विचार बदलला की काय?
मूर्ख मूर्ख कुठला, आधी काय वाटलं नाही वाटतं, आता सांगतो वरती अनिल अनिल करून.
आता मी आधी आता मी नाचायचं.
या. हा.